आता एक नुकताच निर्णय झाला तुमच्या मतदारसंघात आश्वीचं, मला वाटतं की तहसील का अप्पर तहसील कार्यालय, त्याच्यामुळं थोडंसं काही नाराजीची भावना आहे तालुक्यात किंवा असं काही आहे, कारण त्याच्याबद्दल काही वाद होता
नाही, याबाबत काय झालं, अप्पर तहसीलबाबतचा हा जो काही निर्णय आहे हा काय आजचा नाही, संगमनेरपुरता नाही म्हणत मी, यापूर्वी नगरमध्ये झाले आणि हा प्रशासकीय पातळीवरच्या स्तरावरती झाला निर्णय. तीन लाख लोकसंख्येपेक्षा जिथं जास्त आहे त्या मतदार त्या तालुक्यांमध्ये प्रशासकीय सोयीसाठी, जनतेच्या सोयीसाठी हा निर्णय घेतला गेला होता.
तालुक्यामध्ये? बरोबर.
त्यामध्ये आपलं संगमनेर असेल, नेवासा असेल आणि अकोला तालुका हे तीन होतं. परंतु त्यावेळेस जो प्रस्ताव प्रशासकीय पातळीवर बनवला गेला त्याबाबत आमच्याशी चर्चा होणार होती. तो एक बनवलेला अधिकाऱ्यांना बनवल्यानंतर ते लोकप्रतिनिधींना दाखवून ते पुढे जाणार, परंतु त्यापूर्वीच यांच्या काही लोकांनी, त्या कार्यालयात असलेल्या हितचिंतकांनी, सरकारी कर्मचाऱ्यांनी तो बाहेर फोडला आणि यांनी तालुक्याचं विभाजन होतं, तालुका तोडला जातो अशा प्रकारे एक भासवण्याचा प्रयत्न केला. परंतु ज्यावेळेस मी त्यावेळेस इथं संगमनेर मतदारसंघात नव्हतो, बाहेर असल्यामुळं मी आल्यानंतर तत्काळ याबाबत सांगितलं का मतदार ज्या त्या गावातील नागरिक आहे, जनता आहे, त्यांना विश्वासात घेतल्याशिवाय हा निर्णय होणार नाही.
कारण त्यात असं म्हटलं जातं की भौगोलिकदृष्ट्या आश्वीपेक्षा घारगावला होणं अधिक सोयीचं होतं असं म्हटलं जातं.
नाही, आता याच्यामध्ये घारगाववाले घारगाव म्हणताय, साकूरवाले साकूर म्हणताय, आश्वीवाले आश्वी म्हणताय, त्यामुळं हे कुठंतरी यापूर्वी संगमनेरमध्ये चौदा महसूल आहेत, मग याची पुनर्रचना होणं सगळ्यात गरजेचं आहे.
<laughs> ते होतंच ते होतंच. बरं
आज ज्या पद्धतीने आश्वीचा विषय आला त्यावेळेस संगमनेर खुर्दबाबत बोलल्या गेलं, संगमनेर खुर्द आज शहराच्या लगतच आहे, पण ती त्यावेळेस दुर्दैवाने ते बाहेर नसतं आलं तर त्याला पुढं काही गोष्टी झाल्या नसत्या. आणि त्यानंतर जेव्हा जनतेचं म्हणणं आलं त्यावेळेस मी स्पष्ट पालकमंत्री महोदयांशी बोललो, महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळे साहेब असतील यांच्याशी चर्चा केली की साहेब आपल्याला हा विषय सध्या याच्यामध्ये पब्लिकची विश्वासात घेतल्याशिवाय पुढं जायचं नाही. त्यांनी त्या विषयाला तत्काळ स्थगिती दिली आहे. त्यामुळं भविष्यात ज्यावेळेस हा विषय पुन्हा येईल त्यावेळेस आपली मंडळाची रचना झाल्याशिवाय आणि लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय ते अप्पर तहसीलचा निर्णय होणार नाही.
बरोबर. जाईंट किलर म्हणून महाराष्ट्रभर तुमचं नाव झालं आणि बाळासाहेब थोरातांचा पराभव झाला. मात्र यापुढची जी चॅलेंजेस आहेत, म्हणजे एक जरी निवडणूक ते हरले असले तरी सहकारी सगळ्या संस्था आजही महत्त्वाच्या महत्त्वाच्या म्हणण्यापेक्षा सगळ्याच त्यांच्या ताब्यात आहेत.
नाही,
कारखान्याची निवडणूकसुद्धा मला वाटतं वर्षभरात होईल.
आत्ताच आहे.
तर पक्ष म्हणून अमोल खताळ पाटील आमदार म्हणून आपली काय भूमिका काय असेल?
नाही, संगमनेर बाबतीत माझी भूमिका महायुती म्हणून राहील. यापुढे येणाऱ्या सर्व निवडणुका संगमनेर सहकारी साखर कारखाना हा शेतकऱ्यांचा सभासदांचा आहे. आज ज्या पद्धतीने तो एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून एका कुटुंबाच्या ताब्यात घेऊन तिथं जे काही भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात सुरू असतो याला अंकुश ठेवून या पुढील निवडणुकीमध्ये मार्च एप्रिलमध्ये जी निवडणूक होईल त्यामध्ये सुद्धा महायुतीच्या वतीने पॅनल उभा राहणार आहे आणि कारखाना शेतकऱ्यांच्या मालकीचा, सभासदांच्या मालकीचा हा पुन्हा त्यांच्या ताब्यात देण्यासाठी माझा प्रयत्न राहील.
चालतो.
त्यानंतर येणारी जी नगरपालिका निवडणूक असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, यापूर्वीसुद्धा आम्ही संघर्ष करत होतो, निवडणुका लढत होतो, परंतु त्यावेळेस दहशत दादागिरीमुळं उमेदवारांना उभं राहून दिलं जात नव्हतं. यापुढे तो प्रकार या मतदारसंघात होणार नाही. जो काम करतोय त्या कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न महायुतीकडून आणि आमदार अमोल खताळ म्हणून माझ्याकडून कार्यकर्त्यांना सन्मान मान देण्याचा प्रयत्न निश्चित पुढील निवडणुकीमध्ये होईल.
येस, हे फक्त कारखान्यापुरतं असेल की बाकी ज्या ज्या सहकारी संस्था आहेत सगळ्यात सहकारी?
नाही, सर्व सर्व बाजार समिती असेल, कारखाना असेल, दूध संघ असेल, ज्या काही सर्व निवडणुका आहेत, सोसायटी असेल, या प्रत्येक ठिकाणी महायुतीच्या वतीने आमच्या कार्यकर्त्यांना तिथं उभं केलं जाईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.